नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा एप्रिलपासून महापालिका क्षेत्रातील नालेसफाईची कामं सुरू करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मान्सूनपूर्व आढावा बैठकीत दिले. त्याचबरोबर अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी दिल्यात. मान्सूनपूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी महापालिका आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. या बैठकीत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, सर्व उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी मान्सूनच्या काळात महापालिकेच्या विविध विभागांवरती असलेल्या जबाबदाऱ्या, त्यासाठी करण्यात आलेली व्यवस्था याबद्दल सादरीकरण केले. या बैठकीत नालेसफाईची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, त्याबद्दल उचित कार्यवाही करून ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी, तसेच पंधरा एप्रिलपासून नालेसफाई प्रत्यक्षात सुरू केलेली जावी असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील शहाऐंशी अतिधोकादायक इमारतींचा तातडीने आढावा घेण्यात यावा असंही श्री राव यांनी स्पष्ट केलं आहे. इमारत अतिधोकादायक असल्याबद्दल काही वाद असतील आणि त्या त्रयस्थ संस्थेकडून लेखपरीक्षण करून घेण्यात येणार असेल तर तेही लगेच केले जावे, त्यांच्या अहवालाचा पाठपुरावा करावा. अतिधोकादायक इमारतीत रहिवासी राहत असतील तर त्या इमारती रिकाम्या करण्यासाठी आतापासूनच प्रयत्न करावेत. माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक इमारतीसाठी स्वतंत्र उपाययोजना करावी असंही राव यांनी सांगितले. अतिधोकादायक इमारतींबाबत जनजागृती करावी. इमारती जीर्ण होत असेल तर त्यात कोणकोणती लक्षणे दिसतात याचीही माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात यावी अशी सूचना आयुक्त राव यांनी केली आहे. वंदना एस टी स्टँडसारख्या सखल भागात पाणी साचू नये, त्याचा जलद निचरा व्हावा यासाठी काही उपाययोजना केल्या जात आहेत याची माहितीही या बैठकीत आयुक्तांनी घेतली. मान्सून काळात सर्व प्रमुख अधिकारी आपत्कालीन सेवेत ज्यांच्यावरती जबाबदारी आहे असे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मोबाईल क्रमांक संपर्क क्षेत्रात राहतील आणि त्या तत्काळ आणि त्यावर तात्काळ प्रतिसाद दिला जाईल याची दक्षता घेण्याचे निर्देशही आयुक्तांनी दिले आहेत. तसेच टी डी आर एफची देखील यावेळी पाहणी करण्यात आली. हाजुरी येथील टी डी आर एफच्या शिबिराला आयुक्त राव यांनी भेट दिली. या कृती दलाची साधनसामुग्री, गणवेश यांची पाहणी आयुक्तांनी केली. विविध मोहिमांमध्ये या कृती दलाला आलेला अनुभवही त्यांनी जाणून घेतला. आणखी कोणती साधनसामुग्री, प्रशिक्षण आवश्यक असल्यास त्याची मागणी लगेच नोंदवावी असंही आयुक्तांनी या पथकाला सांगितलं आहे.